डांबरी शेती आहे. पुण्यापासून चाळीस किलोमीटर, वाघोलीपासून चाळीस किलोमीटर. याचा रेट आहे ओन अँड ओनली फक्त मित्रांनो चाळीस लाख रुपये एकर. आणि हा जर तुम्हाला घ्यायचा असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करा आणि आपल्या या तीन एकराचे मालक व्हा. नमस्ते बॉस, I am Jalinder Bhosale. आपला वादा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे शंभर फूट रोडला आणि या रोडपासून जर आपण सरळ गेलो तर वाघोली ते पारगाव हा मोठा हायवे आहे. तो भविष्यामधला चार पदरी हायवे आहे. आणि वाघोलीचं अंतर तुम्हाला बघायला गेलं तर इथून फक्त चाळीस किलोमीटर अंतर वाघोली आहे. इथून पुणेला जायचं म्हटलं तर सोलापूर हायवेला मार्गाला एक यवत गाव आहे. यवत इथून अंतर दहा किलोमीटर अंतर आहे, म्हणजे दहाव्या किलोमीटरला आपलं यवत आहे. चाळीस किलोमीटर पुणे आहे. वाघोली मार्गे वाघोली पण चाळीस किलोमीटर आहे. मुळा, मुठा आणि भीमा ह्या तीन नद्या आहेत. या तीन नद्यांचा संगम पुढे जाऊन मिळलेला आहे आणि आपल्या क्षेत्रापासून अगदी माझ्या मते एक किलोमीटर अंतराच्या प्लस थोडंसं ती आपला संगम आहे. आणि तिथल्या माध्यमातून लोक इथली शेतकरी हिरवेगार आहेत, चकाचक आहेत आणि इथला प्रत्येक शेतकरी हा समाधानी आहे. जमीन आहे तीन एकर. जर तुम्हाला बघायची असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर पंच्याहत्तर सतरा सात बारा आठ बारा या नंबरला कॉल करा आणि आपल्या जमिनीचे मालक व्हा, सक्षम शेतकरी व्हा, बागायतदार व्हा. आणि पुण्यापासून फक्त चाळीस किलोमीटर अंतरावरती शेती तुम्हाला घेऊन येत आहे तीन एकर. या शेतीला फुल पाण्याचा सोर्स आहे, फुल बागायत आहे. आपल्या समोर आहे असा भविष्यातला प्रशस्त मोठा शंभर फूट रस्ता आणि हा रस्ता तुमचा पुण्याला जाऊन मिळलेला आहे, सोलापूर मार्गेला जाऊन हा मिळलेला आहे. आणि हा आहे मोठा शंभर फूट सिमेंटचा भविष्यात होणार रस्ता. इथून पुणे आहे चाळीस किलोमीटर आणि तुम्हाला मित्रांनो चाळीस किलोमीटर अंतरावरती तुम्हाला शेती घ्यायची म्हटली तर तुम्हाला गुंठेवारीमध्ये रेट द्यावा लागेल, पैसे मोजावे लागतील. पण असं नाही, आपण आपला वादा न्यूज चॅनल घेऊन येत आहे तुमच्यासमोर बागायत शेती आणि अशा लोकवस्तीमध्ये शेती मिळणं तुम्हाला इम्पॉसिबल आहे. असा पाण्याचा सोर्स आहे, भरपूर काही पाणी आहे, एकशे दहा फुटाचा फ्रंट आहे आणि तुमच्यासमोर हिरवीगार शेती आहे आणि हा खोडवा ऊस आहे. याच्यामध्ये सुंदरपैकी ऊसाचं उत्पादन घेऊ शकता. तीन ते चार सहकारी साखर कारखाने आपल्या जवळ आहेत. याची नावं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगेल. आणि असं क्षेत्र तुम्हाला भविष्यामध्ये मिळणं इम्पॉसिबल आहे. जिथपर्यंत आपण शेवटी आहोत, एकदम त्या येड्या बाबळ्यांची झाडं आहेत तिथपर्यंत आपण आहोत. शेतीला एकशे दहा फुटाचा फ्रंट आहे, येऊ शकता आणि आपल्या शेतीचे मालक होऊ शकता. आपल्या समोर आहे भीमा, मुळा, मुठा ह्या तीन नद्यांचा संगम आपल्या इथं समोर झालेला आहे. ही समोरची जी आहे ती भीमा नदी आहे आणि ही आहे मुळा मुठा नदी. आणि या मुळा मुठा नदी या तीन नद्यांचा संगम आपल्या समोर आहे. तुमच्या समोर मोठा संगम आहे आणि एकदम जवळ अंतरावरती आपल्या क्षेत्रापासून हा संगम फक्त एक ते सव्वा किलोमीटर अंतराच्या आसपास आहे. तुमच्या लाईफमधला लय मोठा पार्ट असेल हा की तुम्हाला अशा प्रकारची जमिनी मिळणं म्हणजे एकदम इम्पॉसिबल आहे. संगमसारख्या ठिकाणातून तुम्हाला पाणी मिळतंय.
एकदम सुंदर शेत आहे, एकदम फुल बागायत आहे आणि एकदम सक्षम शेतकरी तुम्ही बघू शकता. रेट आहे ओन अँड ओनली फक्त चाळीस लाख रुपये एकर. इथून तुम्ही वाघोलीला जाऊ शकता. वाघोली इथून फक्त चाळीस किलोमीटर अंतरावरती वाघोली आहे. तुमच्या समोर आहे मोठा प्रशस्त असा भविष्यात चार पदरी मोठा होणारा हवे आणि हा वाघोली मार्ग आहे. चोवीस तास वाहणारा हा मोठा रस्ता आहे, मोठा मार्ग आहे आणि आपल्या या बॅक साईडला मोठा संगम आहे आणि हा मोठा चार पदरी हवे वाघोली मार्ग आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणातून वाघोलीला जाऊ शकता, वाघोलीमधून तुम्ही क्षेत्राला या ठिकाणी पोहोचू शकता. एकदम चाळीस किलोमीटर अंतरावरती आपली वाघोली आहे. तासाबारामध्ये तुम्ही या ठिकाणी क्षेत्रावरती येऊ शकता.